नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसह आपलं स्वागत आहे. ते मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अवंतिका आणि जानकी या पनवेलच्या दिशेने नानाचा शोध घेण्यासाठी जात असतात. त्यावेळेस सौमित्र आणि ऋषिकेश हे त्या दोघींना फोन करतात आणि त्या दोघी सांगतात की आम्ही पनवेलकडे नानाला शोधण्यासाठी जात आहोत. तर इकडे ऋषिकेश हा सौमित्राला बोलतो, सौमित्र, ज्याप्रमाणे सयाजीरावाने मैफतला मधुभाऊंना शोधण्यासाठी मदत केली होती, तसेच मैफतने देखील नानांना गायब करण्यामध्ये सयाजीरावांची मदत केली असेल. त्यानंतर आपण पाहतो पनवेलमध्ये एका बंद खोलीच्या बाहेर येऊन अवंतिका आणि जानकी येऊन पोहोचतात आणि त्यांना आतमधून नानाचा आवाज येऊ लागतो आणि त्यावेळेस अवंतिका आणि जानकी दरवाजाचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करतात, परंतु आतमध्ये नाना नसतात. त्यावेळेस नाना हे गायब होतात आणि आपण पाहतो जानकीच्या हाती त्या ठिकाणी पडलेला एक दोरा लागतो आणि अवंतिका बोलते, हा तर धागा नानांच्या हातातलाच आहे. तेव्हा अवंतिका बोलते, आता हा धागा मिळाला आहे, आता याच्या गुंता देखील सुटणार आहेत. नानाला गायब करणारी व्यक्ती आता लवकरच आपल्यासमोर असेल आणि नाना देखील, आणि जोपर्यंत मी नानाला शोधून काढत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, अशी ती शपथ घेते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जानकी ही कशा प्रकारे नानापर्यंत पोहोचणार व त्यांना सोडवणार का हे पाहणे अतिशय रंजककारक ठरणार आहेत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.